नमस्कार माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं तुमच्या सर्वांच्या आवडत्या सारे शिकूया स्पर्धा परीक्षा Live या यूट्यूब चॅनलवरती मी सचिन कोकणे अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती आपण संपूर्ण स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेत आहोत. त्यापैकीच अतिशय महत्त्वाची परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा आणि या स्कॉलरशिपची तयारी देखील अगदी आपण सखोल करून घेत आहोत. आज आपल्याला अतिशय महत्त्वाचा आणि विद्यार्थ्यांचा आवडता घटक म्हणजेच लसावी आणि मसावी हा घटक घ्यायचा आहे. मागील लेक्चरमध्ये आपण जो गणिताचं आपलं जे लेक्चर पाहिलेलं होतं त्या लेक्चरमध्ये तुम्हाला होमवर्क दिलेला होता. तो होमवर्क माझ्या सर्व हुशार विद्यार्थ्यांनी पूर्ण केला आहे. ओम असेल किंवा इतर जे विद्यार्थी आहेत, AIO music असेल, अरविंद शितोळे आहे, त्याच पद्धतीने ऋतुजा भोकरे असेल, संजय हिवरकर आहे, व्यंकटेश गुरव असेल, संस्कृती शेट्टी नावाची विद्यार्थिनी असेल, ऋतुजा भोकरे आहे, संस्कार दुपारगुडे आहे, त्याच पद्धतीने सोहम शेटे नावाचा विद्यार्थी असेल, भागवत नरोटे असेल, गायत्री पाटील, संकेत बडे, मोनाली पायगुडे, नितीश टोंगळे, आदित्य गरगडे, पूनम आरते असेल किंवा इतर जे विद्यार्थी आहेत, मयुरेश शिंदे असेल, प्रथमेश शिंगोळे आहे, सगळ्यांचं welcome आहे बाळांनो. मिशन 180 आपलं आहेच, सर्वजणांनी मिशन 180साठी तयार राहायचं आहे. 100% आपले विद्यार्थी त्यासाठी रेडी आहेत. फक्त म्हणून चालणार नाही आहे बाळांनो, तेवढी कृतीसुद्धा आपल्याला करायची आहे. 8वी स्कॉलरशिपचे माझे विद्यार्थी, त्यांना विनंती असेल, भविष्यामध्ये समजा एक 13 तारखेनंतर कदाचित समजा आपलं हे लेक्चर ड्रॉप करायची वेळ आली, ड्रॉप म्हणजेच एक 2-4 दिवस 19 तारखेपर्यंत फक्त NMMS आणि फक्त NMMS असेल आपल्या डोक्यामध्ये, आणि एक 2-4 दिवसामध्ये NMMSची परीक्षा संपली की मग पुन्हा आपलं मिशन स्कॉलरशिप जे मागील वर्षीसुद्धा आपण अगदी जबरदस्त घेतलेलं होतं ते पुन्हा आपल्याला या ठिकाणी 100% पाहायला मिळेल. याचीसुद्धा नोंद सर्व विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. बरेच विद्यार्थी प्रेझेंट आहे. आता वेळ न घालवता डायरेक्टली स्टार्ट करतोय. बरेच विद्यार्थी या ठिकाणी प्रेझेंट आहेत, सर्वांचं welcome आहे बाळांनो. चांगल्या पद्धतीने सर्व विद्यार्थी अगदी चांगली मेहनत घेत असतात आणि प्रत्येकाला यश मिळावं हा त्यामागचा आपला नक्कीच उद्देश हा नेहमीच असतो. त्यामुळं चांगल्या पद्धतीने तुमची तयारी आपण करून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हेरी गुड, बरेचसे विद्यार्थी प्रेझेंट आहेत. आज आपल्याला लसावी आणि मसावी हा घटक घ्यायचा आहे. पहा, लसावी आणि दुसरा मुद्दा असतो मसावी. बऱ्याच वेळा याच्यावरती प्रश्न हा हमखास असतो, म्हणजे कसं सोडवायचे ते आपण पाहूया. आणि मसावी असं म्हणतो. पहा, या लसावी आणि मसावीवरती प्रश्न प्रत्येकाने सोडवा. LCM अँड काय म्हणतो आपण? HCM. पहा, HCF म्हणतो. लक्षात ठेवा, इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी तुम्हाला सुद्धा घ्या. सर, क्षेत्रफळ हा चॅप्टर झाला आहे का? हो, झाला आहे बाळांनो. क्षेत्रफळ आपण घेतलं याच्या आधी. संपूर्ण प्रकरण आपली पूर्ण आहे, तरीही आपण डबल घेतोय, डबल लक्षात घ्या. ओके, आता हे सर्व शिकत असताना इथे काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. तुम्हाला एक माहिती पाहिजे की लसावी आणि मसावी जर तुम्हाला अभ्यासायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच अवयव तुम्हाला पाडता आले पाहिजेत. काय करता आलं पाहिजे? अवयव पाडणे. अवयव कसे पाडायचे हे सुद्धा तुमच्या लक्षात घ्या. समजा एखादा भाग असेल, समजा एखादा नंबर आहे, समजा 24 असेल, 24, तर 24चे अवयव किती असेल तर सांगा बरं. 24चे मूळ अवयव कोणते असतात? कोण सांगतं मला? 24चे मूळ अवयव कोणते असणार आहेत? अवयव कोण सांगतं मला? पटापट तुमची उत्तर येऊ द्या बाळांनो. ज्याला शक्य आहे त्यांनी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करा. सर, रॅपिड स्टडी नाईटला घ्या. हो बाळांनो, नक्कीच घेणार आहे. रॅपिड स्टडी हा नाईटला असेल. पहा, बऱ्याच जणांनी उत्तर दिलंय. पहा, म्हणजे मूळ अवयव जर आपल्याला काढायचे ठरलेच तर सगळ्यांना माहिती आहे, बे दुने 4, 4 दुने 8, 8 त्रिक 24, अशा पद्धतीने पटकन काढता आले पाहिजे तुम्हाला. म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 हे प्रत्येकाच्या लक्षात आलं पाहिजे. पहा, समजून घ्या बाळांनो, काय दिलंय आणि काय काढायचंय. याला सुद्धा व्हॅल्यू खूप असते. बरेचसे विद्यार्थी आहेत बाळांनो, व्हिडिओला प्लीज लाईक करा. ज्यांना व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचे त्यांनी 9890554231 या नंबरवरती नाव, वर्ग, जिल्हा पाठवा, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला ॲड केलं जाईल. ओके, पहा आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा, आता आपल्या मेन विषयाकडे येऊया की लसावी म्हणजे काय आहे. आता अवयव कसे पाडायचे प्रत्येकाला कळलंय. आता लसावी म्हणजे काय आहे पहा. लसावी मला कोण सांगतं इंग्लिशमध्ये याचा लॉंग फॉर्म काय असतो? लसावी, लसावीलाच म्हणतात LCM, least common factor. Very good, खूप छान. लीस्ट कॉमन मल्टिपल असं म्हणतो आपण. पहा, लीस्ट कॉमन मल्टिपल असं म्हणतो पहा, किंवा फॅक्टर म्हटलं तरी चालेल. मल्टिपल सुद्धा हा शब्द त्या ठिकाणी योग्य आहे. मल्टिपल म्हणतो आपण त्याला, लीस्ट कॉमन मल्टिपल असं म्हणतो. ओके, LCM दिले बाळा तुम्हाला, HCF असतो, फॅक्टरसाठी F असतो. इथे LCM आहे, लीस्ट कॉमन मल्टिपल असं म्हणतात. काय म्हणतात? लोवेस्ट कॉमन मल्टिप्लाय किंवा लीस्ट, लीस्ट म्हणजे कमी, लोवेस्ट म्हणा किंवा लीस्ट म्हणा, दोन्ही पण त्या ठिकाणी योग्य आहे. मग तुम्हाला त्यांनी सांगितलंय पहा की त्याचा कमीत कमी लसावी कोणता आहे.
पहा, म्हणजे इथे जर पाहिलं तर लिस्ट लसावी लघुत्तम कॉमन मल्टिपल असं म्हटले, म्हणजे दिलेल्या दोन किंवा अधिक संख्यांनी निषेध भाग जाणाऱ्या लहानात लहान संख्येस त्या संख्येचा लघुत्तम सामाजिक विभाज्य असं म्हणतात. पहा, लक्षात ठेवा, काय म्हणतो, लघुत्तम हे खूप महत्वाचं आहे. लघुत्तम सामायिक विभाजक नसतो बाळांनो, विभाज्य असतो, विभाज्य. हेच तुम्हाला कळलं नाहीये, इथेच तुम्ही फसता. लघुत्तम सामाजिक विभाज्य असं म्हणतात. काय म्हणतात? विभाज्य. म्हणजेच तुम्हाला अशी संख्या निवडायची आहे की त्या संख्येला त्या संख्येने भाग झाला पाहिजे. थोडक्यात मला सांगायचं आहे 2, 3 आणि 11चा मला सांगा लसावी किती असेल? कोण सांगतो? 2, 3 आणि 11चा लसावी कोणता आहे? म्हणजे तुम्हाला अशी संख्या शोधायची आहे ज्या संख्येला 2ने पण भाग जातो, 3ने पण जातो आणि 11ने पण जातो. कोण सांगतो उत्तर काय असेल? तर कसं काढायचं ते शिकवणार आहे तुम्हाला, पण तुमच्याकडून उत्तर आलं पाहिजे. हर्षवर्धन अलदार नावाच्या विद्यार्थ्याचं उत्तर आलंय पहा. कारण की भावनो 11 अशी संख्या, आता 11 दुने 22, पण 22ला 3ने भाग जातो का? नाही. 11 त्रिक 33, 33ला बावन्न 2ने भाग जातो का? नाही. 11 चौक 44, 44ला परत आता 3ने भाग जातो का? नाही. 11 पाचे 55ला परत 2ने भाग जातो का? नाही. तर 11 सक 66 आणि 66 या संख्येला 11 सक 66 11ने पण भाग जातो. 3 3 पहा, 3 दुने 6, 3 दुने 6, 3ने पण भाग जातो. बेत्रिक 6, बेत्रिक 6, 2ने पण भाग जातो. म्हणजे अशी संख्या तुम्हाला शोधायची असते की ज्या संख्येला वाहनो दिलेल्या प्रत्येक संख्येने भाग जातोय, अशी लघुत्तम संख्या शोधायची असते. 66 पेक्षा दुसरी कोणती संख्या नाही, म्हणजे याचा लसावी असणार आहे 66. आता लसावी काढायचा कसा रे, हे पण तुम्हाला या ठिकाणी मी अवयव पद्धत सगळ्यात महत्त्वाची सोपी पद्धत आहे, समजून घ्या. अवयव पद्धतीने बऱ्याचदा तुम्हाला उत्तर येत असतं. लाईक करा, आपला एक विद्यार्थी म्हणतोय, ॲक्टिव्ह विद्यार्थी आहे आपला. सगळ्यांनी लाईक करा बाळांनो, तुमच्या लाईक्स मला चांगल्या पद्धतीचं प्रोत्साहन देतात. दुसरी गोष्ट, तुम्ही सर्वजण चॅनलवरती अभ्यास करत आहात, तुम्हाला माझी एक विनंती असेल की बाळांनो आपण एकमेव आहोत महाराष्ट्रातले 3-3 4-4 तास फ्री सायलर लेक्चर स्कॉलरशिपची देखील झालेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतोय, तुम्हाला कदाचित माहिती असेल नसेल तरीही सांगतोय, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील भविष्यातली लेक्चर तुम्हाला नक्कीच 300 पैकी 300चं आपलं टार्गेट असतं. सध्या NMMSचं 180चं टार्गेट आहे आपलं. ओके, पुढे पहा, पुढे जाऊ द्या. आता पुढे पहा 2 3 11. आता याचे अवयव पहा. समजा 8, 12 आणि 15चा लसावी किती आहे? कोण सांगतं? तुम्हाला असा प्रश्न असेल, लसावी काढा, लसावी किती? कोण सांगतं बाळांनो? 8, 12 आणि 15चा लसावी किती आहे? चला पाहूया किती जणांना जमतंय. येस, लाईक सर, मी डेली व्हिडिओला लाईक करतो. Thank you so much बाळा. अल्लार पहा, लाईक सर्वजण करतात. पहा कोण सांगतं याचा लसावी किती असणार आहे. आता बऱ्याच जणांना हे उत्तर काढता येत नाही लवकर, मग ते कसं काढायचं आहे ते शिकवतो तुम्हाला. पहा सगळ्यात आधी 8चे अवयव पाडायचे. 8चे अवयव कसे असतात? बे दुने 4, लहानात लहान संख्येने मल्टिप्लाय करायचं. 4 दुने 8, ओके इथपर्यंतच झालं, पुढे काही नसणार आहे, एवढंच आहे. बे दुने 4, 4 दुने 8. त्यानंतर 12, 12चं कसं करणार? बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, मग 8 बे एक बे, बे दुने 4, 4 त्रिक 12, म्हणजे हे पुढचं घ्यायचं काही गरज नाही, हे पण लक्षात घ्या. ओके 15, आता 15ला भाग कशाने जाणार? 3 जातो, 3 5 15. आता इथे एक लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, याचा लसावी काढताना बाळांनो साधी सिंपल ट्रिक सांगतो मी तुम्हाला. बऱ्याचदा ते जास्त घन असणारी संख्या घ्या, जास्त वर्ग असणारी संख्या घ्या असं सांगितलं जातं, पण माझ्या दृष्टीने त्याला जास्त व्हॅल्यू नाही. का? तर एक गोष्ट आपण इथे सहजपणे सांगू शकतो, कॉमन संख्या शोधायची. आता या दोन कॉमन संख्या आहेत दोन याच्यामध्ये, म्हणून ती एकदाच लिहायची 2. ही दोन कॉमन संख्या आहे दोन वेळा, म्हणजे इकडे पण आली इकडे पण आली, म्हणून दोनदा लिहायची. आता इथे पण 3, ही 3 संख्या दोन ठिकाणी आलेली आहे, ती पण किती वेळा लिहायची? एकदाच लिहायची. आता उरलेल्या संख्या, उरलेली कोणती आहे रे? 2 संख्या आणि ही 5 संख्या, म्हणजे 2 आणि दुसरी असणार आहे 5, याचा गुणाकार करा. 4 ते 7 या वेळेत घ्या सर रॅपिड स्टडी, सकाळ का संध्याकाळ. बे दुने 4, 4 3 12, 12 दुने 24, 24 5, 24 5 करा, 24 5 5 24 आणि परत 5 दुने 10, 10 आणि 2 12, म्हणजे 120 उत्तर यायला पाहिजे. किती आलं उत्तर? 120 काय असणार आहे पहा. कळलं का सगळ्यांना? फोड करा, कॉमन संख्या लिहून घ्या, याच्यातली कॉमन संख्या लिहून घ्या, याच्यातली कॉमन संख्या लिहून घ्या. ट्रिक आहे बाळा. आणि मग उरलेल्या दोन संख्या त्या आहेत त्या इथे लिहा, उत्तर लगेच आलं. काही पुस्तकांमध्ये बाळांनो खूप किचकट दिलंय, हाच प्रकार खूप किचकट दिलाय, खूप किचकट, ते समजून घ्या. हा अशा पद्धतीने लसावा करतात. पुढे पाहूया, चला आता पुढच्या संख्येचं पाहूया किती जणांना जमतंय पहा. ओके, आपण प्रयत्न करूया 4 AM ते 7 AM. <laughs> सकाळी 4 AM ते 7 AM rapid study घ्या असं विद्यार्थी म्हणतात, ट्राय करूया. 6 9 14 यांचा लसावी किती आहे? लसावी पहा, 6 9 14 यांचा लसावी किती आहे असं म्हटलंय. कोण सांगतं? आता काढा बरं याचा लसावी. पहिल्यांदा 6चे अवयव पाडा, 6चे अवयव पाडा, बेत्रिक 6, त्यानंतर त्यानंतर काय आहे 9, मग काय घेणार 3 त्रिक 9, 14, 14, 14 घ्यायचं असेल तर काय करायचं आपण, 14 जर म्हटलं आपण तर बेसाठी 14, बेसाठी 14 आहे. मग इथे काय करायचं तुम्हाला बे, आता याच्यामध्ये सांगा कॉमन फॅक्टर कोणते आहेत. कॉमन इथे दिसतोय, इथे पण दिसतोय, म्हणून तो एकदाच लिहायचा. ओके, एकदाच लिहायचा, एकदाच लिहायचा. 2 गुणिले परत 3 मला इथे पण दिसतोय, इथे पण दिसतोय, तो एकदाच लिहायचा 3. ओके, त्यानंतर मला सांगा उरलेल्या संख्या. आता उरलेल्या संख्या कोणत्या आहेत, हा 3 आणि हा 7, म्हणजे 3 आणि 7. करा बरं गुणाकार, याचा गुणाकार करून पहा येतंय काय आन्सर पहा बरं. बेत्रिक 6, सायत्रिक 18, 18 7 ते 26 असे 126 उत्तर यायला पाहिजे. ते माझ्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी आलंय. खूप छान. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला या प्रश्नांचा लसावी काढता आला पाहिजे. तुम्हाला लसावीसाठी मी 2-3 उदाहरणं 100% देणार आहे. लसावी जमला सगळ्यांना काढायला? सगळ्यांना लसावी कळला का बाळांनो? लसावी कसा काढायचा समजलंय सगळ्यांना? येस नो पटकन सांगा. येस समजलंय. आता मसावीकडे जाऊया. मसावी, लसावी कळलं ना कसा काढायचा? कॉमन फॅक्टर घ्यायचे, एकदा एकदा घ्यायचे आणि नंतर उरलेले फॅक्टर त्याला मल्टिप्लाय करायचे. ओके, समजलंय सर आम्हाला. Okay, very good. आता मसावीकडे जाऊया. मसावीवरती सुद्धा तुम्हाला उदाहरण असतं ना बाळांनो, लक्षात घ्या. मसावी तुम्हाला मसावी काढता आला पाहिजे. HCF लक्षात ठेवा. HCFलाच काय म्हणतो? हायेस्ट कॉमन फॅक्टर म्हणतो. काय म्हणतो? हायेस्ट कॉमन फॅक्टर असं म्हणतात. काय म्हणतो? हायेस्ट कॉमन फॅक्टर असं म्हणूया. हायेस्ट कॉमन फॅक्टर असं म्हणतो. काय म्हणतो? हायेस्ट कॉमन फॅक्टर. पहा, मग मसावी जर आपण विचारात घेतला, त्यालाच आपण काय म्हणतो मराठीमध्ये? महत्तम सामायिक विभाजक असं म्हणतो. काय म्हणतो? महत्तम सामायिक, महत्तम सामायिक विभाजक असं म्हणतो. महत्तम सामाजिक विभाजक असं म्हणतो. पहा, यालाच काय म्हणतो? मसावी, मसावी असं म्हणतात. काय म्हणतो? मसावी. लक्षात घ्या. मग हा कसा काढायचा रे? महत्तम सामायिक विभाजक असं म्हणतो आपण त्याला. पहा, मग इथे तुम्हाला तीनही संख्यांमधले कॉमन काढायचे असतात. काय करायचं असतं? तिन्ही संख्यांमध्ये जे सामायिक आहे ते घ्यायचे आधी, आणि त्यानंतर त्याच्यापासून जो उत्तर येईल ते काय असणार आहे? त्याचा मसावी असणार आहे. म्हणजे तीनही संख्यांमध्ये आले पाहिजेत तर तो त्याचा मसावी झाला. पहा, आता साधं सिंपल आहे. मगाशी काय होतं आपल्याला, काय लसावी करताना आपण काय केलं होतं, ज्या कॉमन संख्या होत्या त्या काढायच्या आणि उरलेल्या संख्येने गुणायचं. आता इथे तसं नाहीये बाळांनो. इथे काय करायचं, इथे फक्त कॉमन संख्या घ्यायच्या, त्यांचा मल्टिप्लाय करायचं, उत्तर काढायचं. मसावी तर त्याच्यापेक्षा सोपं आहे. पहा, आता मला सांगा, आपल्याला मसावी काढायचे. कोणत्या संख्या आहेत आपल्याकडे? 60, 72 व 96 यांचा मसावी काढायचा आहे. म्हणजे या संख्यांना कोणत्या संख्येने, कोणत्या लहानात लहान संख्येने भाग जातो तीनही संख्यांना, अशी संख्या म्हणजेच त्याचा मसावी असतो. विभाजक, विभाजक म्हणजे ज्यांनी भाग जातो असा विभाजक. मगाशी काय होता? विभाज्य होता. ज्याला भाग द्यायचा आहे तो विभाज्य आणि ज्याने भाग द्यायचा असतो तो विभाजक. लक्षात घ्या, हे लक्षात तुमच्या आलं पाहिजे. विभाजक आणि विभाज्य या दोन्ही गोष्टी क्लिअर तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत. म्हणजे विभाज्य म्हणजेच काय आणि विभाजक म्हणजेच काय. आता यांचे अवयव पाडा. आपण 60चे अवयव पाडूया. 60चे अवयव किती असतात बाळांनो? बे दुने 4, 4 त्रिक 12, 12 पंचे 60, म्हणजे बे दुने 4, 4 दुने त्रिक 12, 12 पंचे 60. ओके, असे अवयव पडले. 72चे पण तसेच पाडावे लागतील तुम्हाला. एखाद्याला जर अवयव पाडता येत नसतील तर त्यांच्यासाठी ट्रिक सांगतो. ट्रिक कशी वापरायची? 72, 72 कोणाच्या दुप्पट आहेत रे? 36 दुने 72. पुन्हा 36ची फोड करायची. 36 कोणाच्या दुप्पट आहे रे? सगळ्यांना माहिती आहे. 18 दुने 36. मग पुन्हा असं करायचं. एखाद्याला पाडता येत नसेल तर म्हणजे हा 2 आहे असाच लिहिला, 36 पुन्हा 18 दुने 36, 18 दुने 36, पुन्हा 18ची फोड करायची. एखाद्याला पाडता येत नसेल तर त्यांच्यासाठी सांगतोय. ह्या दोन संख्या आहे अशाच लिहिल्या आपण इथं. आता 18ची फोड कशी करणार? बे नऊ 18, आणि पुन्हा या 9ची फोड करायची. म्हणजे काय येणार? 9ची फोड जर केली तर काय येणार? 2 गुणिले 2 गुणिले 2. या तीन संख्या आहे अशाच लिहिल्या. 3 त्रिक 9. ओके, इथपर्यंत आलं असेल. आता हे झाले त्याचे अवयव. असे अवयव तुम्हाला पाडता आले पाहिजे. बऱ्याच जणांचं उत्तर 12 आले, 12 उत्तर आलेलं आहे. व्हेरी गुड, खूप छान. पुढे पहा 96. आता 96चे पण असेच अवयव पाडायचे जसं हे शिकवले असं तुम्हाला. ते जर पाडले तर बे दुने 4, परत काय केले बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 16 दुने 32 आणि 32 त्रिक, 32 त्रिक जर केले तर आपल्याला किती मिळतात? 96 मिळतात. मग याच्यामध्ये कॉमन संख्या शोधायच्या. कॉमन कोणत्या कोणत्या आहेत पहा बरं. कॉमन इथे 2 इथे पण आहे, 2 इथे पण आहे आणि 2 इथे पण आहे. मग एकदा 2 लिहिला, दुसऱ्यांदा 2. आता इथे हा 2 घेण्यापेक्षा आपण याच्यातला 2 घेऊया, 2. ओके, परत 2, हा दुसरा 2 आणि परत हा 2, 2 वेळा घेतला, गुणिले. परत आता पहा बरं, आता पुन्हा नाही आहे दुसरं काही, 2 आणि 2 आहे. त्यानंतर 3 इथे पण आहे, 3 इथे पण आहे आणि 3 इथे पण आहे. करा बरं, हे किती आलं? बे दुने 4, 4 त्रिक 12. काय झाला त्याचा? येस, तर मला ही ट्रिक माहिती आहे. येस, हे किती झाले बाळांनो? 12. आपलं काय आलं? उत्तर आलेलं आहे. जमलं का तुम्हाला काढायला लसावी मसावी? जमतीन काढायला सगळ्यांना? नक्की जमेल. सगळ्यांनी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी शिकवलं. अवयव पद्धत सगळ्यांनी शक्यतो वापरा, जेणेकरून तुम्हाला क्विकमध्ये उत्तर काढता येतील.
प्रत्येकाला जमली पाहिजे बाबा ही उदाहरणं, खूप सोपा भाग आहे. सगळ्यांनी अशा प्रकारची उदाहरणं सोडवायचा प्रयत्न करा. तुम्हाला एक दोन मी उदाहरणं देतो घरी, ती सोडवा तुम्ही. तुम्हाला एक दोन उदाहरणं घरी देतो सोडवायला होमवर्कला, ती नक्की सोडवा तुम्ही, प्रयत्न करा. जास्त वेळ मी लेक्चर घेत नाही, याच्यानंतर पाचवीचं लेक्चर आहे, संध्याकाळी जर लेक्चर घ्यायचं झालं तर आहे. हो सर, 2-3 उरलेत. ओके ठीक आहे. मसावी काढा आणि खाली लसावी काढा. तर याच्यामध्ये एक उदाहरण देतो मसावी काढण्यासाठी. मसावी काढा 72, 60 व 96 यांचा मसावी काढा. दुसरा एक तुम्हाला देतोय मसावी काढण्यासाठी 32 व 64चा मसावी काढा. आणि लसावीसाठी उदाहरण देतो. लसावीसाठी उदाहरण घ्या. अजून एक याचं वाटलं तर तिसरं उदाहरण देतो, 76 व 124चा मसावी सांगा. आता लसावी देतो काढायला. लसावीला तुम्हाला देतो संख्या. लसावीसाठी घ्या, लसावीला तुम्हाला संख्या देतो, त्याचा प्रयत्न करा तुम्ही काढायचा, कारण की बऱ्याचदा तुम्हाला त्या ठिकाणी कॉमन बॉक्समध्ये आपण म्हणतो पहा, बरोबर आहे तुमचं, चांगल्या पद्धतीने तुमची उत्तरं येत आहेत. समजा त्या ठिकाणी 204, 1190 व 1445चा तुम्हाला लसावी काढायचा आहे. दुसरं एक देतो, प्रयत्न करा तुम्ही काढायचा प्रयत्न करा. 8, 12, 15 यांचा तुम्हाला काय काढायचं आहे, लसावी काढायचं आहे. ओके, एवढीच उदाहरणं दोन दोन देतोय, सगळ्यांनी नक्कीच प्रयत्न करा. Okay, all the best. उद्या बाळांनो सकाळी 5चं लेक्चर जर असेल त्यानंतर देखील लेक्चर आपलं होईल, हे सुद्धा लक्षात घ्या. सर पैसे का घेत नाही असं एक विद्यार्थी म्हणतो. पैसे नको आहेत बाळांनो आपल्याला. काय होतं बऱ्याचदा पैसे का घेत नाही याचं सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं कारण काय होतं म्हणून तुम्ही बऱ्याचदा काय करता, मला आता समजा एखाद्या शिक्षकाने पैसे घेतले तर मी आता तुम्हाला शिकवतोच आहे, बरोबर का नाही? प्रत्येकजण पैसे देऊ शकत नाही ना बाळा, त्याच्यामुळे मी पैसे घेत नाही. कसं प्रत्येकाची कॅपॅसिटी नसते, मग आपण उगाच एखाद्याकडून पैसे मागायचं, पैसे द्या मग मला पैसे असतील तरच मी लेक्चर घेणार, असं नाही आहे. तुम्ही जर मला चांगल्या पद्धतीने बाळांनो व्यवस्थितपणे जर फॉलो केलं तर त्याचा फायदा, बेनिफिट असं नाही की मला नाही आहे, पण थोडासा फार बेनिफिट मलाही होतो. पण दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे मी त्या बेनिफिटचा कधीच आयुष्यात विचार केला नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडून आपल्याकडे काहीतरी स्किल आहे ना. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा माजी विद्यार्थी आहे, तुमच्यासाठी सांगतो. MPSC UPSCचा अभ्यास करणारा मीही विद्यार्थी आहे तुमच्यासारखाच, आणि म्हणून माझ्याकडे जे स्किल आहे ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचे. बऱ्याचदा तुमच्यातले बरेच विद्यार्थी मला फोन करतात, मला कदाचित बऱ्याचदा फोन करायला वेळसुद्धा मिळत नाही. मग मी तुमच्या काय करणार, तुमच्याकडून पैसे घेणार आणि तुमचे फोन जर उचलले नाही तर तुम्हाला काय थोडंसं वाईट वाटणार. मग त्यापेक्षा पैसे कोणाचेच नको आहे असं माझा विचार आहे. ओके, फक्त तुम्ही बाळांनो चांगल्या पद्धतीने लेक्चर अटेंड करा आणि व्हिडिओला लाईक करा जावं बाळांनो, एवढंच मी तुम्हाला सांगेल. लाईक बरेच विद्यार्थी लेक्चर लाईव्ह करतात. आणि माझी एक विनंती आहे, मी खरं तर बाळांनो तुम्हाला सांगतोय 8वीच्या वर्गाला मी शिकवायला नाही आहे, त्यामुळं प्लीज तुमच्या संपर्कात जिथे तुम्हाला विद्यार्थी मिळतील नाही स्कॉलरशिपचे, NMMSचे, त्यांना सांगा आपल्या चॅनलबद्दल बाळांनो. एवढं काम तुम्ही करू शकता. आपल्या सारे शिकूया स्पर्धा परीक्षेबद्दल सांगा की या चॅनलवरती अभ्यास उपलब्ध आहे. एवढं काम माझ्यासाठी तुम्ही केलं आहे, भरपूर झालं बस. ओके, सगळ्यांना ऑल the best आहे बाळांनो. Thank you so much. तुमच्या छान छान कमेंट्स करा व्हिडिओच्या खाली. इतिहासावरती बाळा आपण लेक्चर घेतोय आपण एक, नक्कीच कशा तारखा लक्षात ठेवायच्या, अभ्यास कसा करायचा, हां त्याच्यावरती आपण एक लाईव्ह घेऊया. आज जमलं तर आज घेईल किंवा उद्या घेईल मी. ओके, 100%. त्रिकूटसुद्धा तुम्हाला सांगतो कोणते कोणते आहेत. ज्यांच्याकडे त्रिकूटचा टेबल असेल त्यांनी मला आपल्या नंबरवरती शेअर करा, म्हणजे आपल्याला ग्रुपवरती तो टाकता येईल. ओके, हां, होमवर्क बाळांनो प्लीज फक्त व्हॉट्सअपला करू नका. व्हॉट्सअपला बऱ्याचदा मला मेसेज पाहायला वेळ नसतो बाळांनो, ही माझी विनंती आहे. त्यामुळं या व्हिडिओच्या खालीच तुमचा होमवर्क येऊ दे, म्हणजे मला पाहता येतो. ओके, थांबायचं आहे मग. ओके, 100 विद्यार्थ्यांनी 100 लाईक तरी पूर्ण करा. अरे 83 लाईक दिसतात, आळशीपणा करू नका. <laughs> झोपू का आता, लोणकर म्हणते. आता ठरवा तुम्हीच काय करायचं.